मंडळी, शुभ मुहूर्ताची सुरुवात झालेली आहे. तुळशी विवाह संपन्न झालाय आणि तुम्हाला माहितीच आहे की तुळशी विवाह संपन्न झाल्यावर आपण कुठल्या कामाला लागतो? आपण लागतो चांगलं कलेक्शन आपल्या दुकानात आणून ठेवणं, त्याच्यात काठापदर साडी असो किंवा डेली वेअर बेसमध्ये जे साड्या आपण वापरतो त्या असो किंवा प्रिंट कॅटलॉग असो, म्हणजे असं सर्व प्रकारचं कलेक्शन आपण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जी रेंज आपण ऍड केलेली ती आपण आपल्या दुकानात ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला पूर्वतयारी करावी लागेल, कारण तुमचा ग्राहक तुमच्याकडे येऊन कुठल्या प्रोडक्टची मागणी करेल हे तुम्हाला माहिती नसतं. त्यामुळे Kesaria Textile Company तुमच्यासाठी घेऊन आली एक जबरदस्त ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, जिथे तुम्हाला वन स्टॉप शॉप म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला A to Z collection भेटणार आहे आणि ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. आणि हीच तर कमालीची गोष्ट मित्रांनो की प्रत्येक व्यक्ती सांगतो की मी मॅन्युफॅक्चरर आहे, मी मॅन्युफॅक्चरर आहे, पण तुम्हाला कळणार कधी, तर तुम्हाला आयरा साड्या हव्या आहे या काठापदरा साड्या हव्या आहे या टोटली सर्व कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे. आणि आपण कलेक्शन्स बघितलं किंवा पॅटर्न्स बघितले तर नवीन फ्रेश स्टॉक आलाय, मग त्याच्यात तुम्हाला टर्की असो, शिफॉन असो, जॉर्जेट असो, मार्बल असो, सर्व प्रकारचं कलेक्शन्स मित्रांनो केसरिया टेक्सटाईल तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि कलेक्शन आपण जर बघितलं तर आपल्याकडे सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला भेटतं, पण त्याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला असंख्य पॅटर्न्स पाहायला मिळतील. पण आज आपण रँडमली कलेक्शन्स पाहणार आहोत की आपल्याकडे जे कलेक्शन आम्ही तुम्हाला दाखवतो ते कशा प्रकारचं राहणार आहे, कशा प्रकारचे तुम्हाला डिझाईन्स पाहायला मिळतील. बघा आता आपण हे जर बघितलं तर हे जे फॅब्रिक तुम्हाला दाखवतो मी टर्की सिल्क, एकदम शायनी, लाईट वेट आणि सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन आहे. आणि याच्यात आपण पॅटर्न जर बघितले किंवा कलेक्शन बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हा फ्लावरी पॅटर्न आहे मित्रांनो, पूर्ण डस्टी कलरचा पूर्ण चार्ट येणार आहे. आणि याच्यात आपण कलर ऑप्शन जर बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचे कलर तुम्हाला पाहायला मिळतील. बघा हिरवा कलर येणार आहे, नंतर मस्टर्ड कलर येईल, नंतर डस्टी कलर येणार आहे. अशा प्रकारचे तुम्हाला सर्व 8 कलरची ही मॅचिंग राहणार आहे. आणि कलर चार्ट किती सुंदर आहे बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकता की किती सुंदर अशा प्रकारचं हे पूर्ण कलर कॉम्बिनेशन आहे. स्पर्श कॅटलॉगचं नाव आहे. म्हणजे इथं असतं काय की तुम्हाला ऑप्शन भरपूर असतात की मला ही डिझाईन आवडली तर याच्यात कलर किती भेटणार आहे, कारण ग्राहकांना आहेर जर देते असेल तर तिथे त्यांना कलर जास्त लागतात आणि आयरामध्ये अशा प्रकारची जी कलेक्शन्स आहे फारच डिमांडेबल असतं मित्रांनो. आणि काय असतं की अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवलं, बघा मॅटर करतं की तुमच्याकडे ग्राहक कसे, त्यांची मागणी कशी आणि आपण त्यांना जे प्रोडक्ट सप्लाय करतोय किंवा देतोय ते कसं राहणार आहे. कारण काय असतं की ग्राहक हा आपल्या गावाचा असेल तर त्याला त्याप्रमाणे कलेक्शन लागेल, सिटी जर असलं तर त्याप्रमाणे राहणार आहे, कारण कलेक्शन सर्व तुम्हाला वेगवेगळं पाहायला मिळणार आहे. बघा, आता तुम्हाला मी दाखवतोय सेंटोसा या कॅटलॉगचं नाव आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात किती सुंदर अशा प्रकारचं फ्लावरी पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि जॉर्जेट फॅब्रिक मित्रांनो, एकदम लाईट वेट. आणि काय असतं की टीचर्स असतील किंवा जे एज्युकेटेड लोक आहेत त्यांना लाईट वेट फॅब्रिक जास्त आवडतं आणि त्यामुळे अशा प्रकार सुद्धा कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आता सिग्नेचर तुम्हाला मी दाखवतोय, बघा किती सुंदर प्रिंट, बघा मल्टी कलर मध्ये तुम्हाला फ्लावरी पॅटर्न येणार आहे. सुंदर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन आहे, कारण इथे काय आहे की तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन भेटणार आहे. म्हणजे ह्या काउंटरला आपण जर बघितलं तर डेली वेअर म्हणजे 365 दिवस चालतील अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आता हा जो 2, 2.5, 3 महिन्याचा जो गाळा आहे, जे दिवस आहे, जे पिरियड आहे, त्याच्यात तुम्हाला ग्राहकांकडनं जबरदस्त रिस्पॉन्स भेटणार आहे मित्रांनो. का? कारण लग्न प्रसंग असो, आयरनसाठी साड्या असो, गिफ्ट पर्पज कलेक्शन असो, सर्व कलेक्शन तुम्हाला तुमच्या दुकानात ठेवावं लागेल. आणि इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारच्या सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. सुरुवात जर बघितली तर तुम्हाला फक्त 45 पासून साडी सुरुवात होईल. आता तुम्ही सांगितलं होतं फक्त 45 रुपये, डेफिनेटली मित्रांनो फक्त 45 पासून तुम्हाला साड्यांचं कलेक्शन स्टार्ट होणार आहे. आणि इथे आपण जर बघा, माझ्या हातामध्ये तुम्हाला मी दाखवतोय फक्त 45 रुपयाला तुम्हाला लायक्रा बेसवरती हे सर्व कलेक्शन भेटणार आहे. आणि फक्त बोलण्यासाठी बोलत नाही मित्रांनो, तुम्ही स्वतःच पाहू शकता की बारकोड सिस्टम दिला आहे, गॅलेक्सी या कॅटलॉगचं नाव आहे, रेट तुम्हाला शो केला आहे, पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील, कलर ऑप्शन बघा किती सुंदर आहे बघा. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. पॅटर्न्स भरपूर आहे, डिझाईन्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. त्यामुळे जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात किंवा आमच्या ऑनलाईन टीम संपर्क करू शकता किंवा माझ्या सुद्धा संपर्क करू शकतात, कारण आम्ही सुद्धा तुम्हाला PDF वगैरे सर्व तुम्हाला इथून पाठवू, ज्याच्यात तुम्ही सिलेक्शन करून तुम्ही तुमच्या ग्राहकांना त्यांच्या मनासारखं कलेक्शन देऊ शकतात. कारण इथे तुम्हाला Turkey chiffon, marble, weightless, georgette अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ऑर्डर द्यायला विसरू नका. कुठे? Kesaria Textile Company, साड्यांचा माहेरघर. आणि सर्वात मोठा प्लस पॉइंट की इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फेक आम्ही न्यूज देत नाही किंवा फेक कुठलीही इन्फॉर्मेशन देत नाही. जे पण तुमच्या डोळ्यासमोर आहे, जे पण आवडलं साईडला करा. आणि सर्वात मोठा प्लस पॉइंट हा आहे की आपल्याकडे जे पण ग्राहक येतात ते ट्रस्टेबल ग्राहक आहे. मग ते लहानसं घरून एक गृहिणी असेल ती व्यवसाय करत असेल किंवा मोठ्या प्रमाणात शॉपमध्ये किंवा मोठं शोरूम ओपन करून जर ते सेल आउट करत असेल, सर्वांसाठी आपल्याकडे एकच पॉलिसी. आणि प्लीज तुम्ही सिंगल पीससाठी रिक्वायरमेंट करू नका. जर तुम्हाला ऑर्डर पण द्यायची असेल तर तुम्ही 25-30 हजाराची ऑर्डर द्या. का? कारण तेवढ्या पैशामध्ये, तेवढ्या अमाऊंटमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन तुमच्या घरी येईल.
रिस्पॉन्स बघा ग्राहकांचा काय भेटतोय, नंतर डिसाईड करा की मला कशा प्रकारचं कलेक्शन ठेवायचे आहे, कुठली क्वालिटी ठेवायची आहे, किती मार्जिन सेट करायचे आहे आणि ग्राहकांना कशा प्रकारची सर्व्हिस द्यायची. तर मित्रांनो, कलेक्शन्स पॅटर्न्स कसे वाटलं लाईक शेअर कमेंट करा आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.